नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. अल्पसंख्याक विभाग भरतीबद्दल जे आहे ना तर ते एक मोठं update आलेलं आहे. सेवा प्रवेश नियमामध्ये जे आहे ना तर ते त्यांनी update केलेलं आहे आणि सेवा प्रवेश नियम ज्यावेळेस update होण्याची कारवाई सुरू असते किंवा झालेली असतात तर तिथून पुढे समजून घ्यायचं की नजीकच्या काळामध्ये जे आहे तर ती भरती जी आहे तर ती प्रक्रिया आपल्याला दिसू शकते. ना या संदर्भामध्ये जो जी आर आहे तर तो जी आर देखील आलेला आहे. त्याचं संपूर्ण माहिती स्पष्टीकरण जे आहे तर ते आपण करूच. तत्पूर्वी आपली वोकॅब किंग नावाची जी बॅच आहे आणि पुस्तक आहे हे देखील लॉन्च झालेलं आहे. यामध्ये सात हजार परीक्षाभिमुख शब्द जे आहे त्या शब्दांची ताकद ओळखून खोलवर मनावर रुजवण्यासाठी हे वर्कबुक आहे. हे पुस्तक नाही आहे, म्हणजे यामध्ये फक्त शब्दांची यादी दिली असं नाही आहे, तर यामध्ये प्रत्येक शब्द जो आहे एका वेगळ्या स्पष्टीकरणासह वाक्यात उपयोग करून इंग्लिशिफिकेशन किंवा मराठीफिकेशन त्या शब्दाचं करून नंतर ते लिहिलेलं आहे आणि एक्झाम्पल सेंटेन्सेस तुम्हाला पण लिहायचे आहे, जेणेकरून तुम्हाला कॉन्टॅक्स्च्युअल अवेअरनेस तयार होईल आणि लॉंग टर्म मेमरीमध्ये तो शब्द जो आहे तो इमोशनल इन्व्हॉल्वमेंटसह सेव्ह होईल. याच्यासाठी हे पुस्तक, वर्कबुक आणि ही जी बॅच आहे तर ही महत्त्वाची आहे, कन्सिडर करू शकता. ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनमध्ये याचे सगळे डेमो लेक्चर्स आणि यूट्यूबवर देखील अवेलेबल आहे. ना आता या पुस्तकाची पी डी एफ जी आहे तर ती बाय the way तुम्हाला नऊ रुपयामध्ये आपल्या ॲप्लिकेशनवरती मिळून जाईल. ठीक आहे. पहा आता हा जो जी आर आहे तर हा जी आर आलेला आहे. हा जी आर आहे चार फेब्रुवारीचा. ठीक आहे. बरेचसे जे जी आर आहेत तर ते आपण कव्हर करतच असतो, पण आजचा हा जो जी आर आहे तर यामध्ये नेमकं काय आहे तर ते सांगूया. अल्पसंख्याक विकास विभागाच्या आधिपत्याखालील अल्पसंख्याक आयुक्तालय व जिल्हा स्तरावरील जिल्हा अल्पसंख्याक कक्षातील लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, लिपिक टंकलेखक या पदांना सामान्य प्रशासनाने विभागाने अधिसूचित केलेले सेवा प्रवेश नियम लागू करण्याबाबत. आता याचा संदर्भ समजून घेऊया. अल्पसंख्याक विभाग जे आहे तर हे अगोदर काय होतं, एक सेपरेट कक्ष होता. केंद्र सरकारच्या काही योजना होत्या, पुढे दाखवतो मी. तर त्या केंद्र सरकारच्या योजनेसाठी एक सेपरेट कक्ष स्थापन केला. नंतर मग याचं आयुक्तालय केलं आणि या आयुक्तालयामार्फत जे आहे तर ते पदभरती करण्यात आलेली आहे. ज्यावेळेस हे आयुक्तालय नव्हतं, सेपरेट कक्ष होता, त्यावेळेस जे पदं भरण्यात आली होती तर ती कोणती होती, लघुलेखक, लिपिक आणि टंकलेखक. तर याच्यासाठी जे स्टेनो, शॉर्ट हँड वगैरे जे लागतं किंवा typing M S C I T लागतं तर ते स हे जे आहे तर ते सामान्य प्रशासन विभागाची अधिसूचना जे अगोदरच जे ठरवलेलं आहे ते सेवा प्रवेश नियम आता या आयुक्तालयाला म्हणजे काय आहे की लागू करण्यात आलेले आहे. बघूया आता संपूर्ण, मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितलं पण एक एक गोष्ट समजून सांगतो मी. ठीक आहे. अल्पसंख्याक विकास विभागामार्फत अल्पसंख्याक समाजासाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांचा तळागाळातील अल्पसंख्याक समुदायास लाभ मिळवून द्यावा यासाठी प्रभावी योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या नियंत्रणाखाली अल्पसंख्याक कक्ष स्थापन करण्यात आला. अगोदर काय होतं, हे अल्पसंख्याक कक्ष होता, आयुक्तालय नव्हतं. नंतर तसेच अल्पसंख्याक समुदायासाठी अल्पसंख्याक विकास विभागामार्फत केंद्र शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांची अंमलबजावणी करणे. ठीक आहे. हे जे अल्पसंख्याक समुदायाचा विकास विभाग जे होतं ते आणि केंद्र सरकारचं जे होतं तर यांच्यामार्फत वेगवेगळ्या योजना याच्या अगोदर कक्ष होता आणि नंतर मग त्यांनी काय केलं, विकास विभागाच्या अखत्यारीतील समन्वय साधणे अल्पसंख्याक, नंतर त्यांनी काय केलं, आयुक्तालयाची स्थापना जी आहे तर ती करण्यात आली. ठीक आहे, काय की आयुक्तालयाची स्थापना केली कधी? चौदा तीन दोन हजार चोवीसला त्यांची स्थापना केलेली आहे. आणि अगोदरच जे कक्ष होतं त्यावेळेस जे पदं भरलेले आहेत तर ते त्यांच्यासाठी निकष नव्हते की तुमची शॉर्ट हँडची स्पीड एवढी असायला पाहिजे, टायपिंगसाठी एवढं असायला पाहिजे. ठीक आहे, तर ते जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावेळेस ते भरले ते भरले. पण आता इथून पुढे ज्या भरत्या येणार आहेत तर त्यासाठी जे आहे तर ते शॉर्ट हँड वगैरे जे आहे तर ते लागणार आहे. आता हे पुढे पाहूया. ठीक आहे, हां, लघुलेखक जे आहे, लिपिक टंकलेखक आहे, तर हे जे अधिसूचना जे आहे तर या मार्फत जे आहे तर ते नियम लागू आहे. तर त्या अधिसूचनेमध्ये काय सांगितलेलं आहे की तुमचं शॉर्ट हँड असायला पाहिजे, ठीक आहे, then तुमचं टायपिंग असायला पाहिजे लघुलेखकसाठी, ठीक आहे. आणि जर टायपिंग नुसतं टंकलेखक असेल तर तुमचं टायपिंग जे आहे तर ते झालेलं असायला पाहिजे, थर्टी फोर्टी जे आहे तर ते दोन्ही असायला पाहिजे, M S C I T तुमचं असायला पाहिजे. अशा प्रकारचं हे जे सेवा प्रवेश नियम आहे तर हे update करण्यात आलेले आहे. न आता बाकीची जी माहिती आहे म्हणजे शेवटचा प्रश्न की आता ही भरती कधी येऊ शकते. बघा, मी अगोदरही सांगितलं की कुठलाही सेवा प्रवेश नियम, आकृतीबंध किंवा बिंदू नामावली अशा प्रकारचे कागद ज्यावेळेस मार्केटमध्ये येतात म्हणजे त्या विभागामध्ये एक हालचाल जी आहे तर ती दिसू शकते, कारण कक्ष होते तर त्यावेळेस मला वाटतं ही दोन हजार सतरा अठरा किंवा एकोणावीसशे एकोणावीसच्या नंतरची जी आहेत ना तर ती अल्पसंख्याकाची भरती आलेली नाही आहे. तर अल्पसंख्याकामध्ये एक मोठी भरती येण्याचे चांगले चान्सेस आहेत. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.